मिनटं. नमस्कार सर्व शिक्षक मतदार बंधू भगिनींना नमस्कार. मी येणाऱ्या 20 तारखेच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून उभा आहे. माझं चिन्ह मशालीचं आहे. मशालीच्या चिन्हाचं बटन दाबून मला विजयी करा ही विनंती करण्यासाठी मी आपल्यासमोर या ठिकाणी येत आहे. गेली 30-35 वर्षाच्या काळामध्ये आपल्या शिक्षक चळवळीशी माझा अतिशय निकडीचा घरोब्याचा संबंध आहे. शिक्षकाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्या फॅमिली मेंबरसारखं आजपर्यंतच्या काळामध्ये मी कधी पक्ष, पात, जात किंवा शिक्षक संघटना हे कधीच डोळ्यापुढं ठेवलेलं नाही. गरजू शिक्षकांना मदत करणं हाच माझा धर्म आहे असं समजून मी या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा माझ्या शिक्षक बंधू भगिनींचा एक महत्त्वाचा जो मुद्दा आहे, जुनी पेन्शन योजना. ह्या जुन्या पेन्शन योजनेच्या संबंधामध्ये आपल्याला माझा यापूर्वी पाठिंबा मी दिलेला आहे. जिथं जिथं आपले आंदोलन असतील तिथं तिथं मी मुंबईला असेल, सोलापूरला असेल, प्रत्येक ठिकाणी मी जाऊन आपल्या जुन्या पेन्शन योजनेचं समर्थन केलेलं आहे. आणि मला आपल्याला सांगायला एक मनापासूनची विनंती करतो आहे की आपण मला विधानसभेचं प्रतिनिधी म्हणून पाठवलं उद्याच्या विधानसभेमध्ये, तर माझ्या सगळ्यात महत्त्वाचा तुमचा जुन्या पेन्शन योजनेचा मुद्दा मार्गी लावल्याशिवाय मी राहणार नाही, एवढंच आपल्याला शब्द देतो. धन्यवाद. पुन्हा एकदा मशालीच्या चिन्हाचं बटन दाबून आपण मला विजयी करावं ही विनंती करतो. धन्यवाद.